साप व मुंगुसाची दुश्मनी कोणापासून लपून राहिलेली नाही. जर दोघे आमनेसामने आले तर त्यांच्यात लढाई होणं ठरलेलंच असतं. सोशल मीडियावरती एक असाच व्हिडिओ व्हायरल होतोय. यामध्ये दिसतं की साप व मुंगूसा दरम्यान भीषण लढाई होते. साप व मुंगूस एकमेकांचे कट्टर शत्रू समजले जातात. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत दिसतं की एका खड्ड्यात किंग कोब्रा व मुंगूस बसलेले आहेत. दोघांमध्ये तुंबळ युद्ध होत आहे. मुंगूस व सापामध्ये 36चा आकडा असतो. मात्र सापाच्या बिळात जाऊन त्याच्याशी दोन हात करणं सोपी गोष्ट नाही. व्हिडिओमध्ये दिसतं की मुंगूसच सापावर भारी पडताना दिसतोय. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओ पाहून लोक थक्क झालेत. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हिडिओच्या शेवटी पाहू शकता की मुंगसाने आपल्या पायाने सापाचं तोंड दाबून धरलंय. हा व्हिडिओ एक्सवर @TheBrutalNature नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. हा व्हिडिओ आतापर्यंत 10 लाखाहून अधिक लोकांनी पाहिलाय. तसेच त्याच्यावर शेकडो कमेंट आल्यात. मुंगूस सापाशी अशा पद्धतीने हे लढू शकतो हे पाहून लोक थक्क झालेत. एका युजरने म्हटलंय की कोबराची बाईट मुंगसाला सहन होणार नाही. दुसऱ्या युजरने म्हटलं, हे कसं काय संभव आहे, मुंगूस तर लढूही शकत नाही. तिसऱ्या एका युजरने म्हटलं की असं होऊ शकत नाही, मुंगसाचा विजय झाला असेल.